नमस्कार, मी नलिनी व्यास, पुण्यात राहते. वय वर्ष 73. मनाचे श्लोक हा अनुराधाताईंचा उपक्रम काळाची गरज असेच म्हणावे लागेल. त्या काळी मनाच्या श्लोकांद्वारे समर्थांनी मरगळलेल्या महाराष्ट्राला संजीवनी दिली होती. तेच श्लोक आजही तितकेच मार्गदर्शक ठरू शकतात. या श्लोकांचा आधार घेऊन अनुराधाताईंनी समाजसेवेचे व्रत घेतले आहे. ते आजही तितकेच प्रभावी ठरो ही माझी सदिच्छा. नाना सुकृताचे फळ तो हा नरदेह केवळ, तो सन्मार्गी लावला पाहिजे. त्यासाठी काय करावे तर मनाचे श्लोक मनोबोध देणारे आहेत, ती समजून घ्यावे आणि आचरणातही आणावे. समर्थांना हेच अपेक्षित आहे. समर्थ म्हणतच असत, क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे. अनुराधाताईंचे व्हिडिओ मधून श्लोकांचा अर्थ सहज सोपा करून उदाहरणे देऊन स्पष्ट केलेला आहे आणि ती उदाहरणे योग्य व समर्पक अशीच आहेत. त्यामुळेच मलाही या उपक्रमात खारीचा वाटा उचलण्याची मनापासून इच्छा झाली. मी निवडलेला श्लोक क्रमांक 10. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, दुखाची स्वये सांडी जीवी करावी, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. श्रीराम. समर्थ या श्लोकात मानवाचे नैतिक जीवन कसे असावे हे सांगत आहेत. भगवंताविषयी मनात प्रेम असावे, त्याचे सतत स्मरण करण्याची सवय लावावी. आपल्या वाट्याला आलेले दुःख ते सुख मानावे.
याचा अर्थ देहावरील आसक्ती कमी करून मन भगवंताकडे वळवावे. त्यामुळे दुःख तर कमी होतेच आणि भगवंत आपल्याला ते सहन करण्याची ताकद देत असतात. या इथे एक सिंधुताई सपकाळ यांचे उदाहरण देता येईल. त्यांनी 10 दिवसाच्या बाळासोबत रेल्वेत भीक मागून स्मशानात राहून दिवस काढले. संकटातून आलेले अनुभव त्यांना जगणं शिकवून गेले. म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारे. समर्थ शेवटच्या ओळीत सांगत आहेत, विवेके सदा स्वरूपी भरावे. विवेक म्हणजे नित्य आणि अनित्य यामधील फरक ओळखून आपली वागणूक ठेवावी. ज्या दृश्यवस्तूंच्या मागे सध्या मानव धावत आहे त्या अनित्य आणि अनित्य म्हणजेच कमी काळ सुख देणाऱ्या अशा असतात. भगवंताचे नामस्मरण हे मात्र शाश्वत सुखाचा मार्ग आहे. त्यासाठी नैतिक आचरणाची गरज आहे. सत्य बोलावे, चांगल्या गोष्टी आत्मसात कराव्यात, कोणालाही दुखवू नये, अशा या सदाचाराच्या वागणुकीमुळे आपल्याला कोणतेही काम दृढ विश्वासाने करण्याची मनातून प्रेरणा जागृत होते आणि आपले जीवन सफल होते. जय जय रघुवीर समर्थ.